नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TRTI अंतर्गत अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना आता मिळणार मोफत पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण आणि त्याचबरोबर 72,000 रुपयाची स्कॉलरशिप. या योजनेकरिता विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म मागविण्यात आलेले होते आणि ही जी ऑनलाईन फॉर्म मागवण्याची जी तारीख आहे, ही ऑनलाईन फॉर्म मागवण्याची तारीख ही 29 सप्टेंबर 2025, 29 सप्टेंबर 2025 ते 29 सप्टेंबर 2025 ते 13 ऑक्टोबर 2025 या तारखेपर्यंत ऑनलाईन फॉर्म मागविण्यात आलेले होते. विद्यार्थी मित्रांनो, बघा, योजना कोणती होती? योजना होती महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या उमेदवारांसाठी पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम, त्याचबरोबर PSI, STI आणि SO, PSI, STI आणि SO या पदांकरिता ऑनलाईन फॉर्म मागविण्यात आलेले होते आणि ऑनलाईन फॉर्मची जी डेट होती ती डेट 29 सप्टेंबर 2025 ते 23 ऑक्टोबर 2025 ही तारीख देण्यात आली होती मित्रांनो. मात्र आता TRTIच्या पत्रानुसार जी तारीख 13 ऑक्टोबर 2025 ही देण्यात आली होती शेवटची तारीख, ही तारीख या तारखेला आता मुदतवाढ मिळालेली आहे. या तारखेला काय मिळालेली आहे? मुदतवाढ मिळालेली आहे. कोणत्या योजनेच्या फॉर्मकरिता मुदतवाढ मिळालेली आहे? तर बघा, अनुसूचित जमातीच्या उमेदवारांसाठी. कोणासाठी? अनुसूचित जमातीच्या उमेदवारांसाठी पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम, त्याचबरोबर PSI, STI व SO, PSI, STI व SO इतर तत्सम पदांकरिता स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम. काय? स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम, महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा TET स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम, बरोबर आहे. हा जो पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम आहे हा अनिवासी कार्यक्रम आहे. आता या योजनेची मुदतवाढ, या योजनेची मुदतवाढ ही 14 ऑक्टोबर 2025, 14 ऑक्टोबर 2025 रात्री 12 वाजता, रात्री काय 12 वाजतापासून ते दिनांक 18 ऑक्टोबर 2025. बघा, कधीपासून? 14 ऑक्टोबर 2025 रात्री 12 वाजतापासून ते दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रात्री 11 वाजून 59 वाजेपर्यंत तुम्हाला या योजनेसाठी आता ऑनलाईन अर्ज करता येईल. ऑनलाईन अर्ज करण्याची ही मुदतवाढ पुन्हा एकदा सांगतो, ऑनलाईन अर्ज करण्याची मुदतवाढ ही बघा 14 ऑक्टोबर 2025 ते 18 ऑक्टोबर 2025 ही मुदतवाढ करण्यात आलेली आहे. पुन्हा माझी सर्व अनुसूचित जमातीतील युवकांना, उमेदवारांना कळकळीची विनंती आहे, ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण किंवा PSI, STI, SO या पदांकरिता अर्ज केलेले नसेल, आता मुदतवाढ मिळालेली आहे. या मुदतवाढीच्या कालावधीमध्ये आपण सर्वांनी अर्ज करावे आणि या योजनेचा लाभ घ्यावा. TRTI police भरती पूर्व प्रशिक्षण योजनेच्या इतर माहितींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Thank you.